लग्न जुळवण्यासाठी 3 लाख रुपये घेतले आणि कोर्टात नोटरीद्वारे लग्नही केलं. मात्र सासरी निघालेल्या नवरीनं अर्ध्या रस्त्यातून धूम ठोकल्याचा धक्कादायक प्रकार छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगर येथे उघडकीस आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील 29 वर्षीय शेतकरी अशोक बांदल यांची या प्रकारात फसवणूक झाली आहे. अशोक बांदल यांचे वधू संशोधन सुरू होतं. या काळात अरविंद राठोड यांच्याशी 2 महिन्यांपूर्वी त्यांची भेट झाली. लग्नाची इच्छा व्यक्त केल्यावर अरविंदनं त्यांच्या गावाकडे चांगल्या मुलींची स्थळं असल्याचं सांगितलं. त्याने व्हॉट्सॲपवर 2 ते 3 मुलींचे फोटो देखील पाठवले. त्यापैकी माया शिंदे नावाची मुलगी अशोक बांदलनं पसंत केली. मुलीचे वडील वारले असून ती आई आणि भावासोबत राहते व कंपनीत नोकरी करते अशी माहिती अरविंदनं दिली. तसे तिच्याशी लग्न करण्यासाठी 3 लाख रुपये स्त्रीधन द्यावं लागेल अशी अट सुद्धा घातली. मात्र मुलगी पसंत असल्यानं अशोकनं यास होकार दर्शवला. नियोजित दिवशी दुपारी 1 वाजता अशोक बांदल, त्याचा चुलत भाऊ आणि इतर नातेवाईक बजाजनगरमधील अयोध्या नगरात सविता शिंदे यांच्या घरी गेले. तेथे मुलगी बघण्याचा कार्यक्रम झाला. मुला मुलीची पसंती झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरातील कोर्टात वकील शैला लालसरे यांच्या उपस्थितीत 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नवरदेव नवरी स्वखुशीनं विवाह करत असल्याची नोटरी केली. त्यानंतर ते सर्वजण पुन्हा सविता शिंदे यांच्या घरी परतले. ठरल्यानुसार अशोक बांदलनं 1,45,000 रुपये फोनपेद्वारे आणि 1,55,000 रुपये रोख असे 3 लाख रुपये दिले. मात्र जेव्हा सासरी निघण्याची वेळ आली तेव्हा नवरी फरार असल्याचं उघडकीस आलं.